नमस्कार मंडळी, मी आज चुलीवर म्हशीचं चीक शिजायला टाकलं आहे. खाली मी कढई ठेवली, त्याच्यावर परात ठेवली आणि त्याच्यामध्ये चीक ओतला आहे म्हशीचा. आजच वेली म्हस आमची, त्याच्यावर चीक शिजायला ठेवला आहे. तो चीक मी आता शिजू देणार आहे आणि नंतर मी त्याचे वड्या पाडणार आहे पाकात घालून. चिकाच्या वड्या शिजल्या का नाही बघायसाठी ही सुरी घ्यायची आणि हिला मधोमध आत घालायची. जरा हे दूध लागतं आहे, हे दूध नाही लागलं तर आपण समजायचं की झाल्यात, पण हे दूध लागलं त्यामुळं समजायचं हे नाही झालं. परत ह्याला झाकायचं आणि झाकण ठेवून शिजू द्यायचं. शिजवलेला किस किस थंड झाल्यानंतर असा किसून घ्यायचा आणि मी प्रमाणासाठी एका पातेल्यात घेतलेला आहे तो आता मी ह्या कढईत टाकते चुलीवर. मी कढईत किस टाकून घेतला आहे, तो असा हलवायचा आणि ज्या पातेल्याने किस घेतला आहे त्याच्या अर्ध्याला वर साखर घेतली. हे प्रमाण बरोबर आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर हे पातेलं भरून पण घेऊ शकता, पण हे प्रमाण बरोबर आहे. अर्ध्याला जास्त म्हणजे पाऊण पातेलं साखर घ्यायची. ही साखर आता ह्याच्यात टाकायची आणि हलवून घ्यायचं. सुंठ आणि विलायचीची मी ह्याच्यात पावडर केली, ती पण मी ह्याच्यात टाकते. छान असा पाक तयार होतो साखरेचा. एक साखरेचं पाणी सुटलंय बघा. हा तर पूर्णपणे पाणी शोषून घेतलं चिकाने की मग ह्याच्या वड्या पाडू शकता किंवा लाडू काही करता येतं. खूप छान लागतं. ह्याचं पाणी जरा आटू द्यायचं साखरेचं. ह्याच्यातलं पाणी अजूनही आहे. ही ही प्रोसेस व्हायला वेळ लागतो जरा. पूर्ण पाणी आटल्याशिवाय ह्याच्या वड्या बनत नाहीत. पूर्ण पाणी आटू द्यायचं, मगच ह्याच्या पाणी वड्या बनतात. ह्याच्यातलं पाणी पूर्णपणे आटलं आहे हे बघा. हे बघायसाठी हे उलतान उभं करायचं. हे जर पडलं तर नाही झालं, हे पडलं नाही, उभं राहिलं म्हणजे हे पूर्णपणे झालं आहे. थोडं झालं आहे. आता ह्याचे आम्ही लाडू करणार आहे. थोड्याशा प्लेटमध्ये वड्या पाडून बघणार आहे आणि ह्याचे आम्ही लाडू करणार आहे. हे लाडू आता जाणार आहेत मुंबईला. आमच्या जाऊबाई मुंबईला घेऊन जाणार आहेत हे लाडू.
इथे मिळतं सगळं, मुंबईच्या ठिकाणी असलं काही मिळत नाही, म्हणून हे आठ दिवस टिकायसाठी आज लाडू केलेत. मुलं खातील ना आठ दिवस, भरपूर दिवस हे टिकतं, म्हणून हे पाकात बनवलं आहे. आता ह्याचे लाडू करतोय आम्ही. हे बघा चिकाचे लाडू कसे झालेत बघा, खूप छान लाडू बनतात ह्याचे. आणि हे चिक्की करायला ठेवले झालेत. पाक एकदम एक त्यात घट्ट झाला की हे लाडू बनतात. खूप छान झालेत लाडू, तुम्ही करून बघा. चीक मै टिकत नाही म्हणून हे पंधरा दिवस बनवा, खाता येतील, महिनाभर खाता येतील असे लाडू आहेत, खराब होत नाहीत. तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.